राजू दादा हे माझे परमस्नेही कैलासवासी अनिल दादा यांचे चिरंजीव आहेत होते आणि अत्यंत तशा अल्पवयात राजूदांचं दुःखद निधन होणं ही माझी वैयक्तिक मी हानी समजतो. कारण आज समाजामध्ये सामाजिक कार्य करताना, राजकीय कार्य करताना फार कमी व्यक्ती असे असतात की ज्यांना अजातशत्रू म्हणून ओळखलं जातं. राजू देशमुख हे एक अजातशत्रू तर होतेच, परंतु आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने त्यांनी या जळगाव जिल्ह्यात एक तरुण असा चांगला कार्यकर्ता म्हणून एक वेगळी छाप पाडली होती. त्यांच्या निधनाने त्याच्या कुटुंबियाची तर अपरिमित हानी झाली आहेच, परंतु आम्हा सगळ्या जळगाव जिल्ह्यातील रहिवाशांची देखील एक मोठी हानी असं मी मानतो. कारण कुठल्याही सामाजिक प्रश्नाकडे कुठलाही राजकीय दृष्टिकोन न ठेवताना सामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून ते कार्य करत राहिले. चाळीसगावकरांकरता तर मोठा धक्का आहे, परंतु मला खात्री आहे की परमेश्वर सगळे त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना या दुःखात धक्क्यातून सावरण्याचा निश्चित ते प्रयत्न करतील.